मला मी हे प्रश्न का विचारले बघा, मी माझ्याकडं सध्या बावीस वर्षापासनं ते पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षापर्यंत सगळेजण येतात. मग काय होतं, बावीसवाला बघतो पंच्याऐंशीकडं आणि पंच्याऐंशीवाला बघतो बावीसकडं, म्हणजे कशाला आले असतील सांगूया आपण. हे बघा, वय जसं वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, हातात काठी आली, त्याची लाज वाटते का? नाही वाटत. मग तुम्हाला परत मी एकदा सांगतो, ही ॲक्टिव्हिटी किंवा तुमचा ऑर्गन जो बनवलेला आहे तो तुमच्या डोक्यामध्ये कुठेतरी असं टाकलेलं आहे की ह्याचं फक्त एकच काम आहे, ते म्हणजे ॲक्टिव्हिटी. असं अजिबात नसतं. ते तुमच्या बॉडीचं एक इंडिकेटर आहे. त्या ठिकाणं प्रोस्टेटमधनं येणारे स्राव त्यातनं वाहून नेले जातात, त्यातनं युरिनचा फ्लो व्हायला जातो, त्याचबरोबर बल्बोयुरेथ्रल ग्लँडचे सिक्रिशन तयार होतात. मग अशा केसमध्ये ह्या ऑर्गनचा सप्लाय, वास्क्युलॅरिटी असणं फार महत्त्वाचं आहे. मग माझ्याकडे एवढ्या लेट एजमध्ये का तर सर मला साधं युरिन करण्यासाठी सुद्धा ते हातामध्ये येत नाही, माझे कपडे खराब होतात, मला लाज वाटते. मग अशा पद्धतीने ओव्हरऑल ह्या ऑर्गनला मेंटेन ठेवण्यासाठी वय वाढलं, पंच्याहत्तर आहे, इच्छाशक्ती तर शेवटपर्यंत जात नाही, पण मग ॲक्शन येण्यासाठी त्या जे बदल झालेले आहेत कार्पोरामध्ये, सप्लाय गेलेला आहे, त्यासाठी काही specially centrally acting, locally acting असे मेडिसिन्स आहेत. गरज पडल्यास पी शॉट थेरपी किंवा व्हॅक्यूम थेरपी वापरून शेवटपर्यंत त्यांना ॲक्टिव्ह ठेवता येतं. फक्त ते ॲक्ट करण्यासाठीच नाही, ते बारीक पूर्ण स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी देखील त्याचा फायदा होत असतो.